तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
फलटण तालुक्यात सौ.जिजामाला नाईकनिंबाळकर यांचा झंझावाती गावभेट दौरा. खासदार रणजितसिंह निंबाळकरांना विजयी करण्यासाठी जिजामाला निंबाळकर यांची प्रचाराला सुरुवात. माढा लोकसभा मतदारसंघातील फलटण तालुक्यात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून विजयी करण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवती जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा झंझावाती गावभेट दौरा सुरू आहे. या गावभेट दौऱ्यात त्या चांगल्याच दंग झालेत. त्यांनी फलटण तालुक्यातील हिंगणगाव गट येथून दौरा सुरू केलाय. 12 गावात त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना भेट दिली आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सुरू केलेल्या या गावभेट दौऱ्याला जिजामाला नाईक निंबाळकर यांनी प्रत्येक गावागावातून ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे फलटण तालुक्यात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सौभाग्यवती जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची खंबीर साथ मिळाल्याचं दिसून येत आहे. तसेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढ्यात पुन्हा विजयी होण्यासाठी प्रतिसाद दिसत आहेत.